RDCC बँकेत घोटाळा, ठेवीदारांची फसवणूक करणाऱ्या RDCC बँकेची चौकशी कधी होणार हा प्रश्न. मुक्त पत्रकार न्यूजकडून तक्रार दाखल. रायगड जिल्ह्यातील कर्नाळा बँकेचा शेकडो कोटींचा घोटाळा समोर आल्यानंतर आता रायगड जिल्हा मध्यवर्ती बँक देखील याप्रमाणेच बुडण्यासारखी परिस्थिती आम्हाला दिसत आहे. आमचे सुधागड येथील प्रतिनिधी श्री निवास सोनावले यांनी दिलेल्या माहितीनुसार RDCC बँकेच्या परळी शाखेमध्ये बोगस कर्जवाटप प्रकरण समोर आले आहे. विशेष धक्कादायक बाब म्हणजे बँकेने हे कर्ज एका मयत माणसाच्या खात्यात जमा केले आहे आणि कर्ज वसूल न झाल्याबद्दल मेलेल्या माणसाला हास्यास्पद पद्धतीने नोटीसही पाठविण्यात आली आहे. या सर्व प्रकाराबाबत मुक्त पत्रकार न्यूज प्रतिनिधीकडून स्थानिक पोलिसातही तक्रार देण्यात आली असून बँकेच्या अधिकाऱ्यांशी याबाबत खुलासा मिळण्यासाठी संपर्क साधला असता त्यांनी हे प्रकरण परळी शाखेशी संबंधित असून तेथील संबंधित अधिकाऱ्यांवर बँकेकडून कारवाई केली जाईल असे उत्तर दिले आहे. मात्र बँकेने आजपर्यंत मुक्त पत्रकार न्यूज प्रतिनिधीच्या माहिती अधिकार कायद्यानुसारच्या अर्जावरून माहिती देण्यात टाळाटाळच केली असल्याने RDCC बँकेतील परळी शाखेचा घोटाळा म्हणजे हिमनगाचे टोक असल्याची आमची खात्री झाली आहे. मुक्त पत्रकार न्यूजकडून आता या बँकेची सखोल चौकशी व्हावी म्हणून राज्य शासनाला तक्रार देऊन पाठपुरावा करण्यात येणार आहे. कारण या बँकेतील पैसा हा सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यात महत्त्वाचा आहे. या बँकेच्या सर्व संचालकांची चौकशी व्हावी आणि बँकेच्या आर्थिक व्यवहारांची तपासणी व्हावी यासाठी मुक्त पत्रकार न्यूज आजपासून अखेरपर्यंत प्रयत्नशील राहील. या गैरकारभाराचे पडसाद राजकीय पटलावरही उमटणार असून याचा थेट परिणाम महाराष्ट्रातील शेतकरी कामगार पक्षावर होणार असल्याने पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते सावध झाले आहेत आणि त्यामुळेच त्यांना पक्षातून बाहेर काढण्यापूर्वीच ते पक्षांतर करणार असल्याच्या चर्चांनाही जोर चढलेला आहे. वाटेल ते झाले तरी मुक्त पत्रकार न्यूज या प्रकरणात पाठपुरावा करून या घोटाळ्याच्या मुळापर्यंत जाईल हे निश्चित आहे. याबाबतच्या पुढील अपडेटसाठी आपण आताच हे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि आमचा ग्रुप जॉईन करा. भेटू लवकरच आणखी एका ब्रेकिंग न्यूजसह. धन्यवाद.